राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काय बोलणार आपण? बीडमध्ये कशा प्रकारे संतोष देशमुखांची हत्या झाली, आज पस्तीस दिवस उलटून गेले त्या घटनेला आणि मला वाटतं सात ते आठ आरोपी हे सध्या जेलमध्ये आहेत. वा विष्णू चाटेला फक्त न्यायालयीन कोठडी भेटलेले, बाकी सगळे पोलीस कस्टडीमध्ये आहेत. एक आरोपी सगळ्या न्यायपालिकेवरती, न्यायव्यवस्थेवरती हा भारी पडलेला आहे. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं किंवा थंबनेलवरती टाकले की स कदाचित कृष्णा आंधळेचा मृत्यू झाला असू शकतो किंवा त्याची हत्या झालेली असू शकते किंवा पोलिसांनी त्याचा एन्काउंटर केलेला असू शकतो. आणि खरी गोष्ट ही, जर पस्तीस दिवसानंतर जर पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचत नसतील तर तो पोलिसांपेक्षाही जास्त पोहोचलेला व्यक्ती आहे. आणि म्हणून एक तर असा असेल तो पोलिसांचा बाप झाला आहे आता की तो पोलिसांनाही हातात लागत नाही आहे. तो दोन दोन वर्षापासून तो फरार आहे. दोन वर्ष झाले त्याला पोलीस पकडू शकले नाहीत आणि हत्या झाल्यानंतर देखील पस्तीस दिवस झाले पोलीस त्याला पकडू शकले नाहीत. ह्याचा अर्थ तो पोलिसांपेक्षा फार डेंजरस झालेला आहे किंवा त्याची हत्या झालेली कृष्णा आंधळेची किंवा पोलिसांनीच त्याला संपवलेलं आहे. पॉसिबिलिटी आहेत. पोलीस का त्याला संपवतील तुम्ही म्हणाल, या केसला थोडंसं म्हणजे काय बोलतो आपण त्याला, थोडंसं सॉफ्ट करण्यासाठी, शांत करण्यासाठी एका आरोपीचे जरी एका आरोपीचा जरी एन्काउंटर झाला तरीसुद्धा लोकांना थोडंसं मनाला शांती लागेल, चला ठीक आहे, एक तरी आरोपी संपला, एक आरोपी मुक्त झाला या जगातनं. आणि या सगळ्या घटनांचा जर आपण विचार केला तर कदाचित पोलीस त्याचा एन्काउंटर करू शकतात. आणि जर पोलिसांनी अशा प्रकारची कुठलीही कारवाई केली नसेल किंवा घटना म्हणजे अशी घटना घडली नसेल, त्याचा एन्काउंटर झाला नसेल, त्याची हत्या झाली नसेल, अहो तो कृष्णा आंधळे कुठे गेला? जमिनीमध्ये गेला, आकाशात गेला की नक्की तो गेला कुठं? पोलीस यंत्रणेला चॅलेंज करतोय हा व्यक्ती दोन वर्षापासून, पोलीस यंत्रणेला. अहो आमच्या महाराष्ट्र पोलिसांचा नाद नाही करायचा, मुंबई पोलिसांनी महाराष्ट्र पोलिसांचा. मुंबईमध्ये बसून दाऊदचं देखील लोकेशन त्यांना माहिती आहे, दाऊद काय करतोय काय नाही ते. हा कृष्णा आंधळे एवढा सगळा मोठा झाला की हा सगळ्यांचा मोठा झाला तो. पोलीस यंत्रणेला पूर्ण चॅलेंज आहे. पाठीमागच्या दोन वर्षापासून तो फरार आहे, पोलिसां पोलिसांना सापडत नाही आहे. दोन वर्ष आत्ता हत्या करायला ह्या केसमध्ये नाही आहे, ह्याच्या आधीच्या गुन्ह्यांमध्ये तो फरार होता पोलिसांपासून. आणि आत्ता या केसमध्ये आला, हत्या केली, अपहरण केलं आणि पुन्हा फरार झाला. बाकीचे सगळे आरोपी सापडले, पुन्हा तोच व्यक्ती फरार निघून झाला आणि तो निघून गेला. त्याच्या पाठीमागे कोणतरी आहे का किंवा त्याची हत्या झाली का? कारण तो पस्तीस दिवसानंतर जर पोलिसांना सापडत नसेल तर ह्याचं उत्तर कोण देणार आहे? बरेच लोकांना प्रश्न पडले, त्याचं नक्की झालं काय, हा व्यक्ती आहे कुठे, जिवंत आहे का गेला, काहीच माहीत नाही आहे.
बरं, हा दोन वर्ष आधी कुठे होता ह्याच्याबद्दलही काय माहीत नाही आहे. बरं, हा दोन वर्ष आधी फरार होता तर मग तो मस्साजोग गावात का आला, त्याचंही उत्तर कोणाकडे नाही आहे. आला तर आला, त्याने हत्या केली पुन्हा एकदा. सगळ्यात महत्त्वाचे, जर तो आधीच दोन वर्ष फरार असताना जर पोलिसांनी ते आपलं चोख काम बजावलं असतं आणि पोलिसांनी जर त्याला अटक केली असती तर आज त्यांनी संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये तो सहभागी झाला नसता आणि संतोष देशमुखांची हत्या त्यांनी केली नसती आणि तो पुन्हा आज फरार झाला नसता. बरेच प्रश्न पोलीस पोलिसांवरती उठले जात आहेत. अजूनपर्यंत बरेच घटना या beed आणि परळी, खास करून परळीमध्ये, बीडचं नाव आपण उगाच बदनाम करतोय, परंतु खास करून परळी या तालुक्यामध्ये अजूनपर्यंत अशा खूप साऱ्या घटना आहेत ज्यांची साधी नोंद देखील नाही आहे. नोंद कोणीतरी एक अत्यंत गंभीर आरोप केला होता. ज्या दिवशी संतोष देशमुखांची हत्या झाली नऊ तारखेला, दहा तारखेला परळीमधल्याच एका दुबे नावाच्या व्यावसायिकाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं आणि घरामध्ये जेवढा पैसा ना सोनं नाणं जेवढं आहे ते सगळं त्या आरोपींना म्हणजे त्या चोरांना आणि अपहरण करणाऱ्यांना दिलं आणि त्याच्यानंतर त्या दुबे नावाच्या मुला व्यापाऱ्याच्या मुलाला सोडून दिलं. आता हा दुबे कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा अत्यंत जवळचा आणि विश्वासू मित्र आहे. त्याच्या मुलाला देखील या ठिकाणी कोणी सोडलेलं नाही आहे. आणि आमच्या पंकजा मुंडेताई काय बोलतात, सुरेश धसांमुळे beed ना beed जिल्ह्याचं नाव बदनाम होते. ताई, आपल्या आजूबाजूला सगळ्या गोष्टी घडतायत, ह्याच्यामुळे आपल्या beed जिल्ह्याचं beed जिल्ह्याला पदक आणि मेडल मिळत आहेत. खरं तर मात्र सुरेश धसांमुळे या beed जिल्ह्याचं नाव बदनाम होते. बाकी तुमचे जे कार्यकर्ते करतायत, तुमचे करतात म्हणा किंवा तुमच्या बंधूंचे करतात, आता तर तुम्ही एकत्र आहात ना, तुम्ही डिनाय करू शकत नाही की त्यांचं त्यांचं वेगळे, आमचं आमचं वेगळे. आता तुम्ही एकत्र आला, एका ताटात जेवण करता, तुमचेच पदाधिकारी म्हणायचे, तुमच्या भावाचे कार्यकर्ते तुमचे कार्यकर्ते, तुमचे कार्यकर्ते ज्या पद्धतीनं beed आणि परळीला राज्यस्तरीय म्हणा किंवा देशातल्या आंतरराष्ट्रीय दर्जा लेवलला घेऊन जाण्यासाठी जे काही प्रयत्न करतायत त्यासाठी ते राष्ट्रपतींनी त्यांना मेडल दिले पाहिजेत आणि सुरेश धसांवरती मात्र कारवाई केली पाहिजे, कारण सुरेश धस हे beed जिल्ह्याचं नाव बदनाम करतायत. वा, तुम्ही आज मंत्री आहात, तुम्ही आजपर्यंत संतोष देशमुखांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी गेला नाहीत, इवन तुम्हाला त्यांना भेटण्यासाठी वेळ मिळाला नाही. तुम्ही तुमचं औपचारिकता म्हणून तुम्ही एक कॉल केला आणि त्यांचं सांत्वन केलं. त्याच्या पलीकडे तुम्ही त्या ठिकाणी त्या गावात जायची तुम्ही इच्छा दा जाहीर केली नाही, नाही दाखवली. खरं तर तुम्ही ज्यावेळेला बोलला होता की माझं लेकरू गेलं, त्यावेळेला असं वाटलं होतं की जर तुम्ही लेकरू त्याला मानताय संतोष देशमुखांना तर एक मायेची ममता त्या ठिकाणी पोहोचेल आणि त्यांच्या कुटुंबाला धीर द्यायचा प्रयत्न करेल. पण ते तुमचे शब्दच होते फक्त, ते मनातून आलेले शब्द नव्हते, ते फक्त तोंडातून आलेले शब्द होते. ते तुम्ही जाहीर करून दाखवलं आणि ते तुमच्या सगळ्या वागण्यावरनं दिसलं. पोलीस यंत्रणेला प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत, खास करून बीडच्या. कृष्णा आंधळे कुठे? खरंच कृष्णा आंधळेची हत्या झाली का आणि कृष्णा आंधळेचा एन्काउंटर झाला आहे का? उत्तरं द्यावीत पोलिसांनी. तुम्हाला काय वाटतं कृष्णा आंधळेचं काय झालंय नक्की? हा माणूस आहे का जिवंत किंवा मारला गेलाय किंवा याची हत्या झालेली? पस्तीस दिवसानंतर देखील हा व्यक्ती गायब आहे. कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.